नमस्कार, जय हरी, राम राम. Jayram Shelke Vlog या आपल्या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओचं शीर्षक तुम्ही वाचलं असेल, लहानपणीच्या आजोळात. मी बोलताना पण भावविवश झालो आहे, कारण अनंत आठवणी आणि त्या तरळल्या, ते लहानपण, ते सगळ्या सगळ्या गोष्टी अशा झरदिशी डोळ्यासमोरून एका क्षणात आल्या आणि त्या निघून गेल्या. मन हळवं झालं कुठंतरी. मी आज आहे माझ्या लहानपणीच्या आजोळात. लहानपणीचं आजोळ तुम्ही काय म्हणाल की लहानपणीचं आजोळ काय असतंय आणि आता मोठेपणी काय आजोळ नसतंय का? आजोळ आहे, पण गाव विस्थापित झालेलं आहे. तलाव झाला आणि गाव विस्थापित झालं आजोळ. आणि जे तलावाच्या पूर्वीचं होतं ते ठिकाण म्हणजे ज्या लहानपणी मी ज्या परिसरात मी माझ्या आजोबा आजीकडे, मामाकडे, मावशांकडे यायचो ते ठिकाण आज मी पुन्हा एकदा म्हणजे खूप दिवसांनी, तसं तर माझ्या गावापासून जवळच आहे, पण खरंच या मंदिराकडं खरं माझं पण दुर्लक्ष झालं. खरंच या पांडुरंगरायाची यांची खरंच माफी मागावीशी वाटते. आज वामन भाऊंचं गाव हे माझं आजोळ आहे, फुलसांगवी. आणि मी कुठं आलं आहे बघा. माझे व्हिडिओ बघणारे बरेचसे माझे नातेवाईक आहेत, त्यांना हे हे मंदिर आठवलं, बघितलं तरी पण लक्षात येईल मी कुठे आहे. हो, मी पांडुरंग रुक्मिणीच्या मंदिराच्या समोर, म्हणजे ज्या ठिकाणी भाभी दादा गडकराच्या वाड्यात राहत होते या ठिकाणी वाडा होता तो. आणि या ठिकाणी सुशालाताईचा वाडा, त्याच्यानंतर नवनाथ आजीनाथ म्हणजे शिवा म्हणजे तुकाराम महाराजाचा वाडा, या ठिकाणी गडकराचा वाडा होता. आणि हे मंदिर पण गडकरांचंच, म्हणजे गडकरांना गडकर हे नाव का पडलं तर तळेकर हे नाव होतं. श्री नगद नारायण महाराजांच्या नारायणगडावरील काही त्यांचं संबंध होते, म्हणून त्यांच्या पूर्वजांना वतन दिलं गेलं, म्हणजे इनाम इनाम म्हणून जी जमीन दिली ती पण दिली. आणि त्या इनामाच्या जमिनीला सेवा म्हणून, सेवा करावी म्हणून यांच्या कुटुंबानं त्यांना हे मंदिर पण बांधून दिलं. तर नगद नारायण महाराजांच्या या संबंधामुळे मी त्याच प्राचीन मंदिरात आलो आहे. लहानपणी याच मंदिराच्या समोर याच भागामध्ये मी, विशाल, कल्याण, आजीनाथ, नवनाथ, बाळूमामा हे सगळे या ठिकाणी जे काही खेळ असतील ते थोड्या स्वरूपात क्रिकेट, गोट्या आणि अजून काही काय. इथं समोर सचिन आबा चांद यांचा वाडा होता, दीपक तळेकर म्हणजे अनंता त्यांचा वाडा होता इथं. आता या ठिकाणी भव्य असं पटांगण केलेलं आहे. आता तुम्हाला इथं कंपाऊंड दिसत असेल. बघा, हे वामन भाऊचं मंदिर, हे वामन भाऊचं मंदिर आहे आणि हीच.
असेल तर बघा, गोदाम आहे. त्यानंतर याच ठिकाणाहून चौराकडे वाट होती. या इकडे एक मंदिर दिसतंय, ते महादेवाचं डोळे डोळे मामाच्या तिकडे एक मंदिर होतं. हे बघा, हे मंदिर आहे ते, हे मंदिर आहे. आणि त्या ठिकाणाहून समोरच असलेले झाडं ते दिसतात तिकडं. तिकडं मळा होता, वडाचा मळा. वड पडला, मळा आहे अजून तसाच, पण सगळं हे आहे. तर या मंदिराचा आणि माझा फार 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 जिव्हाळ्याचा संबंध आहे. ज्या ज्या वेळी मी आजोळात यायचो, अगदी लहानपणापासून मी आमच्या आजीच्या छत्रछायेखाली आणि या मंदिराच्या कृपाआशीर्वादानं वाढलो आणि त्याचे संस्कार असावेत की धर्मकार्य करतोय. खरं तर मी अगोदर दर्शन घेऊन 10-15 मिनटं ओंकाराचा जप केला या ठिकाणी. सुंदर सुबक पांडुरंगराय, रुक्मिणी माता यांची मूर्ती, त्याचप्रमाणे दत्तरायांची, गणपती बाप्पाची आणि इकडं शंभू महादेवाची पिंड आणि नंदी महाराज विराजमान आहेत. हे जे मंदिर आहे हे अतिशय प्राचीन असं मंदिर दिसतंय. जवळपास 200-300 वर्ष झालेलं मंदिर आहे. या ठिकाणी आमच्या वडिलांचे स्नेही असलेले तुकाराम महाराज गडकर, ज्यांनी भाऊंच्या सान्निध्यात काळ व्यतीत केला, त्यांचंही मला लहानपणीपासून म्हणजे दर्शन घेता आलं. हे जे मंदिर आहे हे बघा, पांडुरंगराय आणि रुक्मिणी माता. मला आज यांना बघितलं की माझं लहानपण आठवलं, मी भावनाविवश झालो. खरंच मला शब्द सुचेनात की इतके दिवस मी अशा कोणत्या गोष्टीत गुंतलो होतो की देवाला या 5 वर्षात मी आलो नाही इकडं. आलं. एक कॉल आला होता म्हणून कट झालं. हे मंदिरात जाण्यापूर्वी गणपती बाप्पा आहेत. मंदिरातून आतून आलो बाहेर आपण. हे शंभू महादेव. ही जी माळ दिसते बघा नंदी महाराजांची, आम्ही लहानपणी <laughs> नंदी महाराजावर काही कळत नव्हतं, नंदी महाराजावर बसायचो. खरंच आज नंदी महाराज महादेव, खरंच आज वाटतंय की राव कुठंतरी हीच कुठंतरी एक ताकद असेल, शक्ती असेल जी धर्मकार्यासाठी नेहमी प्रेरणा देत. व्हिडिओ क्लिअर जरी दिसत नसेल तरी माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचत असतील. या ठिकाणी आम्ही या मंदिराच्या या छोट्या या ज्या दगड दिसतात ह्याच्यावर पण गोट्या खेळलेलो आहेत आणि फार मजा यायची. या ठिकाणी एक दरवाजा आहे, या ठिकाणी एक दगड आहे बघा, लहानपणापासून आम्ही वाचायचो तो आहे तो.
याचं वाचन करता येते का बघू दे आता आपण. हे बघा, देवळाचे दगडी काम शके 1847 साली. आता एक मिनिट हं. 1847 साली बखार काय भुयार कारागीर गणपतराव बेलदार बेलदार वजिका कडे राहणार फुलसांगवी. हे मंदिर बांधकाम ज्यांनी बांधलं आहे त्यांचं वर्णन आहे. पण इथं शके 1847 म्हणजे सध्या 1945 सुरू आहे, म्हणजे शालिवाहन शके या कालगणनेनुसार झाले. सन पण इसवी सन पण दिलं आहे. एक मिनिट. श्रीराम जय राम जय जय राम. फसली फसली गेले त्यांनी. झाले सन सन 1334 फसली, म्हणजे जे निजामकालीन जे सणावळी फसली ते पण तुम्हाला दाखवतो मी. हे देवळाचे दगडीकाम शके 1847 साली तयार झाले. सन 1334 फसली. फसली ही सणावळी फसली झाल्यावर कारागीर, कारागिराचं नाव आहे गणपतराव बेलदार व जी काकडे, काकडे गणपतराव बलवंतराव, सॉरी, बलदराव जी काकडे राहणार फुलसांगवी असं वर्णन आहे बघा.
हे बघा, फार म्हणजे जवळपास मी 5-6 वर्ष ज्यावेळेस एक गाव थोडंफार होतं त्यावेळेस मी आलो होतो, पण आज फार गदगदित होतं आहे हे सगळं मंदिर बघून. या पांडुरंगरायाला नेहमी मी प्रार्थना केली की देवदेश धर्मासाठी आणि सर्व सर्व कार्यासाठी मला सद्बुद्धी दे आणि तुझे हात माझ्या पाठीशी सदैव गणपती बाप्पांनी कसा हात दिलाय तसा राहू दे. हे दत्तरायत. ही ही गोमाता लहानपणी आम्हाला फार आवडायची. हे बघा, शिंग धरायचो होतो आम्ही लहानपणी, हात फिरायचो होतं, सगळ्या देवांना हात फिरायचं होतं लहानपणी. ओम नमः शिवाय. ते तिकडून पाणी जाण्यासाठी हे होतं, बोगदा होता अगदी तो. बघा आता मी तुम्हाला बाहेर घर कुठं होतं भाभीचं आणि त्यांचं ते दाखवतो. हे बघा, ही जी चिंच आहे ही चिंच मागून होती. म्हणजे मागून म्हणजे कशी, आम्ही ज्यावेळेस माळदावर यंगायचो होतो, माळदावर यंगलं की लगेच ही चिंच मागच्या बाजूने म्हणजे एक परस होता माग इकडं कोणाच तरी. आणि हे माग जे घरं दिसतात ह्या आता पडलेले, हे एकदम वरतून आम्हाला ते मला वाटतं जाय बाय मधुसरचा आणि त्यांचा वाडा होता ह्यो, दत्ता मामा आणि ते वरून दिसायचे. असे लय मोठं माळत होतो एकदम म्हणजे इतकं जबरदस्त बांधकाम होते, पण दगडं मात्र लय भयानक असायचे. मी लहानपणी या ठिकाणाहून खालून त्या ठिकाणाहून पाणी आणायचो भाभीला, म्हणजे आजीला आम्ही सगळे भाभी म्हणायचो होतो, आजीच म्हणूयात आता. आमच्या आजीला पाणी आणून देण्यासाठी हा रस्ता होता. आता इकडं कुंपण ठोकलं, हे मंदिराला काही समजा इजा पोहोचू नये. मंदिराचं आपण सगळं बाहेरून पण बघूयात. लहानपणी या बाजूने पिंपळ उगलेला होता मंदिरावर. आणि इथं एक असे एक ह्याला काय म्हणतात, हे बघा इथं एक बघा हे महादेवाची पिंड आहे आणि एक स्त्री हात जोडून, ही स्त्रीच आहे बरं का, बुचुडा आहे मागं. ही स्त्री एक माता आहे, ती महादेवाचं दर्शन घेते. आणि या ठिकाणी पण दोन स्त्री आहेत, त्यांच्या हातात कदाचित शस्त्र असावीत. नेमकं काय या मूर्तीचा याचं नाव विसरलो, या ऐतिहासिक नाव आहे याला, या गोष्टीला. हे आपल्या पूर्वजांनी केलेले कामाचं वर्णन असतं या शिळेवर.
तर बघा, हे ह्याच्या खाली मंदिर फार खोल होतं, आता हे भरून घेतलं आहे सगळं. आणि मी म्हटल्याप्रमाणे हे बघा, इकडं पिंपळ उगला आहे. नक्कीच एक दिवस येऊन आपण हे स्वच्छ करूयात. आणि वरती अजून काही करता येते का बघूयात, कारण उलायला लागलं हे. अशा प्राचीन मंदिरांचं जतन व्हायला पाहिजे. इथं जाहिराती लिहिलेल्या असायच्या, अनेक जाहिराती लिहिलेल्या असायच्या, त्याच वाचायचो आम्ही कोणत्या ना कोणत्या पक्षाच्या. इकडून मात्र लगेच चिटकून माळत होतं, त्याच्यामुळे ह्या मागच्या भागात जाताच येत नसायचं. इकडं थोडं बांधकामाचं वरतून पाणी शिरायला लागलं आहे, त्याच्यामुळं हे बांधकाम व्यवस्थित करायला पाहिजे. म्हणजे व्यवस्थित म्हणजे हे झाड वरचे चिमुक काट्याचे ते उपटिले पाहिजेत, ते काय आपण उपटू शकतो.